माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे निधन. कुपवाड येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार. माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे वयाच्या 82व्या वर्षी आज सकाळी निधन झाले. त्यांनी मिरज विधानसभा व नंतर पुणे पदवीधरचे विधान परिषदेचे सदस्य म्हणून 16 वर्ष उल्लेखनीय कार्य केले. आमदारकीच्या माध्यमातून त्यांनी सभागृहात अनेक प्रश्नांना वाचा फोडली. आपले सर्व आयुष्य त्यांनी गोरगरीब कष्टकरी यांच्याकरता वेचले. यशवंत शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष होते. त्यांनी हायस्कूल, कॉलेज आणि वृद्धाश्रमची उभारणी केली. त्यांना त्यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक देशभक्त RP Patil यांचा वारसा लाभला. दिवंगत पंतप्रधान VP Singh यांच्या जनता दलाच्या माध्यमातून त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा प्रतिनिधित्व केले. त्यानंतर तिसऱ्या वेळी त्यांचा पराभव झाला. तरी सुद्धा न डगमगता पदवीधरच्या निवडणुकीत त्यांनी मोठ्या तयारीनिशी निवडणुकीला उभे राहिले. पुणे पदवीधरचे विधान परिषदेचे आमदार झाले. माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अखंडपणे सेक्युलर जनता दल या पक्षाचे कार्य केले. महाराष्ट्र राज्य जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून अनेक वर्ष त्यांच्या खांद्यावर धुरा होती. कुपवाड येथील त्यांच्या राहत्या घरापासून गावातील प्रमुख मार्गावरून जैन बस्ती तसेच हजरत लाडले मशायक दर्गा परिसर या मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी कुपवाड येथील सर्व व्यवहार बंद होते. ठिकठिकाणी पुष्पहार अर्पण करून नागरिकांनी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या कुटुंबासह अनेकांना अश्रू अनावर झाले. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे परिसरातून आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि कुपवाड नगरीमधील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रांताधिकारी, अप्पर तहसीलदार यांनी शासनाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण केले. पोलिसांनी त्यांना मानवंदना दिली. काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील, माजी मंत्री सदाभाऊ खोत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराज पाटील, राजाराम बापू बँकेचे चेअरमन शामराव पाटील, राजाराम बापू साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजय पाटील, शिवसेनेचे बजरंग पाटील, हुतात्मा कारखान्याचे गौरव नायकवडी, जैन सभेचे रावसाहेब पाटील यांच्यासह जनता दलाच्या अनेक नेत्यांनी माजी आमदार शरद पाटील यांना श्रद्धांजली वाहिली.
प्राध्यापक शरद पाटील सर हे एका सर्वांना हवाहवासे व्यक्तिमत्व आणि प्रत्येकाला आपलंसं वाटणार होते. सर्व तळागाळातील घटकासाठी खऱ्या अर्थानं जर कोणी न्याय देण्याचा प्रयत्न केला असेल तर शरद पाटील सरांनी दिला. त्या शरद पाटील सर आज आपल्यामध्ये नाहीत. यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या सर्व शैक्षणिक संकुलातील सर्वांना हे दुःख पेलण्याची परमेश्वराने शक्ती द्यावी आणि त्यांच्या मृत आत्म्यास चिरशांती लागावी असे मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो.
शरद पाटील यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं.
ते सांगली मतदारसंघातून दोन वेळा विधानसभेवर आणि एक वेळा विधान परिषदेवर निवडून गेले होते. ते एक राजाराम बापूंचे एक एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जात होते. बापू ज्या वेळेला जनता पक्षात होते त्यावेळेला शरद
मोठ्या कुपवाडगावचे सुपुत्र श्री प्राध्यापक शरद पाटील सर आज यांचे दुःखद निधन झालेलं आहे. तरी सर्व कुपवाडवासीय आज दुःख सोकायला आहे सगळ्यांच्यावर. त्याच्यामुळं सगळ्यांच्या मनातले आणि जनतेतले हे नेते होते आणि सगळ्यांना मनात चटका लागलेला आहे. असे प्राध्यापक शरद पाटील सरांचं आज निधन झालेलं आहे.
पक्षाच्या वतीनं सरांना आम्ही श्रद्धांजली वाहतो. खरोखर सरांना सर म्हणण्यापेक्षा सरांना आम्ही मायबाप समजतो, कारण 1987 पासून जवळ 93 पर्यंत मी इथं पावबट्रेकाला येत होतो आणि इथं माझा आवाज ऐकल्या ऐकल्या सर म्हणणार, काय कॉम्रेड वरकी आणला ब्रेड आणला की नाही? तर असा आमचा मायबाप आज आमच्यातून निघून गेला. आम्हाला अत्यंत दुःख होत आहे. धन्यवाद.